नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण हॉटेलसारखा अगदी घरच्या घरी कमी साहित्यात फक्त वीस मिनिटात होणारा आक्का मसूर कसा बनवायचा हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बनवलेल्या अक्का मसूरची टेस्ट हॉटेलसारखी होत नाही तर मग आता टेन्शन नाही घ्यायचे. या पद्धतीने कोणतेही वाटण न वापरता अगदी वीस मिनिटात होणारा हा अक्का मसूर. अक्का मसूर बनवण्यासाठी इथं मी
दोन वाटी मसुरा छान भिजवून घेतलेला आहे. हा मसुरा मी तीन ते चार तास भिजत घातला होता. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, अर्धा चमचा आले लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, दोन चमचे कोल्हापुरी तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा किचन किंग मसाला, चवीप्रमाणे मीठ घेतलेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय मसुरा आपला एकदम मस्त असा भिजलेला आहे. आता भिजत घातलेला हा मसुरा आहे ना, तो मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. इथं मी गॅसवरती एक कढई ठेवले, त्यामध्ये तेल घालून घेतले. आपले तेल छान गरम झाले. आता यामध्ये मी जिरे मोहरी, कढीपत्ता आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेते. याला आता आपण व्यवस्थित असं परतून घेणार आहे. आता यामध्येच आपण आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे अर्धा चमचा, ती पण कांद्यासोबत व्यवस्थित भाजून घेणार आहे. इथं आपल्याला कांदा जास्त भाजायचा नाहीये. आता कांद्याचा अगदी थोडासा कलर बदलला की यामध्ये मी घालणार आहे चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा किचन किंग मसाला, दोन चमचे कोल्हापुरी तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर. आता हे सर्व मसाले आणि मीठ व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. आता इथं कांद्यासोबत आपले मसाले छान भाजलेत. आता यामध्ये आपण भिजवून धुवून घेतलेला मसुरा घालून घेणार आहे. आता याला आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता इथं आपण मसुरा शिजवून घेतलेला नव्हता, भिजवलेला मसुराचा वापर केलेला आहे. आता याला आपण कांद्यासोबत व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. गॅस आपला मध्यमच ठेवायचा आहे. तर यामध्ये थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आता याला वरून पाणी लागते, ते आपण गरम पाण्याचा वापर करणार आहे, थंड पाणी इथं वापरणार नाहीये. आता यावरती झाकण ठेवून आपण एक पंधरा मिनिटं याला छान असं शिजवून घेणार आहे. इथं झाकण ठेवून पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया.
इथं तुम्ही बघू शकताय आपल्या मसुरामधलं पाणी आटत आलेलं आहे आणि आपला मसुरा असा फुटायला लागलेला आहे बघा, शिजत आलेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून घेते. आपला इथं मसुरा पूर्णपणे शिजण्यासाठी अजून एक दहा मिनिटं लागतील. आता याला आपण दहा मिनिटं झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहे. आता इथे दहा मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूया. इथं तुम्ही बघू शकताय आपला मसुरा छान असा शिजलेला आहे. प्रत्येक मसुराचा एक एक कण असा फुटलेला आहे, एकदम मऊ शिजलेला आहे आपला मसुरा. इथं तुम्ही बघू शकताय. आणि मसुराला तरी पण छान आलेले आहे. आता याला वरून आपण थोडी कोथिंबीर घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं आपला हॉटेलसारखा मस्त असा आक्का मसूर तयार आहे.
आता इथे अक्का मसूर आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया खाण्यासाठी. हा अक्का मसूर तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम लागतो.
मस्त असा हॉटेल टाईप अक्का मसूर, चपाती, जिरा राईस, पापड, कांदा लिंबू.
ही अक्का मसूर थाळी बघितली की तोंडाला एकदम पाणी सुटते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा.
आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.